किडनी फेल होण्याआधी शरीर देतं हे 5 संकेत. नमस्कार मित्रांनो, मी शिवराज काटे तुमचं स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. किडनी प्रामुख्याने युरिया, क्रिएटिनिन, ॲसिड यासारख्या नायट्रोजनयुक्त टाकाऊ पदार्थांपासून रक्ताला फिल्टर करण्यासाठी मदत करत असते. बऱ्याचदा काय होतं, दुखापतीमुळे, हाय बीपीमुळे किंवा डायबिटीसमुळे किडनी खराब झाल्यास ते शरीरातील विषारी पदार्थ फिल्टर करू शकत नाही, ज्यामुळे शरीरामध्ये विष तयार होतं. अशा स्थितीमध्ये किडनी नीट काम करत नाही आणि विषारी पदार्थ शरीरामध्ये किंवा रक्तामध्ये जमा होत जातात. किडनी फेल होण्याआधी शरीर देत असतं हे 5 भयंकर संकेत. पहिलं, भूक कमी लागणं, ज्याच्यामध्ये शरीरामध्ये विषारी पदार्थ आणि कचरा जमा झाल्यामुळे तुमची भूक कमी होऊ शकते, ज्यामुळे वजन कमी होते. भूक कमी होण्याचे आणखी एक कारण म्हणजे सकाळी लवकर मळमळ आणि उलट्या होणे. यामुळे माणसाला सतत पोट भरलेले वाटते आणि काहीही खावेसे वाटत नाही. हे किडनी निकामी होण्याचे धोकादायक लक्षण आहे, ज्याच्याकडे कोणाचेही लक्ष नसते. दुसरा, पायांमध्ये सूज. बऱ्याचदा किडनी शरीरातील कचरा आणि अतिरिक्त सोडियम फिल्टर करण्यास मदत करतात. जेव्हा किडनी योग्यरित्या काम करणे बंद करते तेव्हा सोडियम शरीरामध्ये जमा होते, ज्यामुळे पोटऱ्या आणि गोट्याला सूज येते. तिसरा, त्वचेमध्ये कोरडेपणा. त्वचेमध्ये कोरडेपणा आणि खाज येणे हे देखील किडनी विकाराचे मुख्य लक्षण आहे. जेव्हा किडनी शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकण्यास सक्षम नसते तेव्हा असे होते. मग हे विषारी पदार्थ रक्तामध्ये जमा होऊ लागतात, ज्यामुळे त्वचेला खाज सुटते, कोरडेपणा येतो, दुर्गंधी देखील येते. चौथा, थकवा जाणवतो. सतत अशक्त आणि थकल्यासारखे वाटणे हे देखील किडनी समस्येची सुरुवातीची लक्षणे आहेत. किडनीचा आजार गंभीर झाल्यामुळे व्यक्ती पूर्वीपेक्षा अधिक अशक्त आणि थकल्यासारखा वाटतो. आणि पाचवा आणि शेवटचं लक्षण म्हणजे सतत लघवी येणे. एक सामान्य निरोगी व्यक्ती दिवसातून 6 ते 10 वेळा लघवीसाठी जातो. वारंवार लघवी होणे हे किडनी निकामी होण्याचे लक्षण आहे. किडनीच्या समस्येच्या बाबतीत व्यक्तीला खूप वेळा लघवी करण्याची तीव्र इच्छा जाणवते. ही स्थिती किडनीला नुकसान पोहोचवते. काही लोकांच्या तर लघवीमधून रक्त देखील येते. खराब झालेल्या किडनीमुळे लघवीमध्ये रक्तपेशी गळती झाल्याने असे होत असते. त्यामुळे मित्रांनो, तुमच्यापैकी किंवा आजूबाजूला तुमच्या मित्रमंडळीमध्ये जर हे 5 लक्षणापैकी कुठलंही लक्षण जाणवत असेल तर कृपया दुर्लक्ष करू नका, कारण याचं प्रमाण आजकालच्या दिवसांमध्ये वाढत चाललेलं आहे. या संकेत जर हे इंडिकेशन्स दाखवत असेल तुमचं शरीर तर कृपया दुर्लक्ष करू नका आणि त्वरित त्याच्यावरती इलाज करा. मित्रांनो, याच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रमंडळींसोबत मित्रमंडळीसमवेत नक्की शेअर करा, ज्याच्यामधून ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायला मदत होईल. धन्यवाद.